नमस्कार, आज मी तुम्हाला कम्प्युटरचे कॉन्फिगरेशन कशा प्रकारे बघायचे तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. जसं की मी समोर इथे बरेचसे लॅपटॉप दाखवले तुम्हाला, जसे की हा HPचा i3 12 generation आहे, हा i5 आहे. असे आता काय होतं, प्रत्येक जणाच्या घरी लॅपटॉप तर असतात, पण त्याची कंप्लीट कॉन्फिगरेशन काय आहे ते बऱ्याच जणांना माहिती असतं. माझ्याकडे कुठचा लॅपटॉप आहे, त्याच्यात रॅम किती आहे, ते तुम्हाला कम्प्लिटली डिटेलली जे बघायचं असेल तर कशा प्रकारे बघायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. लॅपटॉपचे कॉन्फिगरेशन बघायसाठी एक सिम्पल एक पद्धत आहे. जसं की माझ्याकडे हा विंडोज 7चा कम्प्युटर आहे हा, तर त्याच्या माय कम्प्युटरवरती जे आहे त्याच्यावर राईट क्लिक करायचं आहे आणि प्रॉपर्टीमध्ये जायचं आहे. आणि तिकडे बघा, इकडे तुम्हाला दिसून येते प्रोसेसर आहे Intel Core Team i5 4570. 4570 म्हणजे हा i5चा 4th generation computer आहे. त्याच्या स्पीडसुद्धा इकडे दाखवली आहे, 3.20 गिगाहर्ट्झचा प्रोसेसर आहे. आणि याच्यामध्ये बघा रॅम 16 GBचा रॅम दाखवलेली आहे. ऑपरेटिंग सिस्टम जी आहे जी विंडोज ती 64 बीटची आहे. अजून एक दुसरी पद्धत हे तर एक सिम्पल झालं. एक दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामध्ये कंप्लीट डिटेल तुम्हाला कळतं. एक CPU ID म्हणून एक सॉफ्टवेअर आहे. जसं की गुगलमध्ये तुम्ही CPU ID टाकाल, CPU ID, ठीक आहे. त्याच्यानंतर हे जी वेबसाईट आहे CPU IDची, ह्याला तुम्हाला इथे जाऊन तुम्हाला हे जे सॉफ्टवेअर आहे CPU-Z ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ह्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला कम्प्लिटली तुमच्या कम्प्युटरमध्ये किंवा तुमच्या ज्या लॅपटॉपमध्ये काय कॉन्फिगरेशन आहे, जसं की रॅम किती आहे, किती रॅमचा कंपनी कुठची आहे, ते सगळं या सॉफ्टवेअरमध्ये सगळं काही तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. नंतर जसं की हे मला डाउनलोड करायचं आहे, आता मी ऑलरेडी डाउनलोड केलेला आहे हा. ठीक आहे. आता इकडे जाऊन या सेटअपमध्ये जाऊन या सेटअप मध्ये जाऊन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड नाव, ठीक आहे. हा इकडे डाउनलोड झाला हा सॉफ्टवेअर आणि हा सॉफ्टवेअर तुम्हाला लोड करायचा आहे. आता माझ्याकडे इकडे ऑलरेडी लोडेड आहे, मी तुम्हाला दाखवतो हा कसा यूज करायचा ते. ठीक आहे. हा बघा इकडे हा आहे CPU ID CPU-Z. ठीक आहे. याला मी रन करणार आता. ठीक आहे, येस करूया, अलाउ this programme. ठीक आहे, हा लोड होणार आता. हे बघा इकडे या जे माझ्याकडे जो कम्प्युटर आहे त्याच्याची कम्प्लिटली डिटेल याच्यामध्ये येणार आहे. ठीक आहे. बघा नाव बघा इकडे Intel Core i5 4570 मगाशी आपण बघितलेला. ठीक आहे. याच्यात बरेच कंप्लीट डिटेल बेसिक आपल्याला बघायचं आहे की कुठचा प्रोसेसर आहे आणि याचे किती जनरेशन त्याच्या नंबरवरून कळता येतं. ठीक आहे. आणि हा कोर i5 आहे, हे बेसिक बघायचं आहे. स्पीड तुम्हाला बघायची आहे किती गिगाहर्ट्झचा आहे हा. हा बघा इकडे दिलेला आहे याचं स्पेसिफिकेशन.
ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये जो मदरबोर्ड असतो तो कुठचा आहे तोही सुद्धा आपल्याला इकडे दिसतो. बघा इथे गिगाबाईटचा मदरबोर्ड आहे. तुम्हाला अगर ते बघायचं असेल तर इकडे कळतं. हे आता आपण रॅम बघूया. इथे मेमरी लिहिलं आहे याचा अर्थ रॅम. इकडे बघा DDR3चा रॅम आहे आणि इकडे 16 GB म्हणजे टोटल 16 GBचा मेमरी आहे याच्यामध्ये. बऱ्याचशा ग्राफिक वगैरे, बऱ्याचशा ग्राफिक किती आहे ते सगळं याच्यामध्ये दिले आहेत. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये कम्प्लीट डिटेल तुम्हाला दिसणार. हे बघा इकडे स्लॉट सुद्धा आहे. ह्या बोर्डमध्ये बघा 4 स्लॉट आहे रॅमचे. ठीक आहे. त्याच्यात पहिल्या स्लॉटमध्ये माझ्या DDR3चा रॅम आहे, त्याच्यात 8 GBचा आहे. हे बघा इकडे लिहिलं आहे. हे स्पीड काय आहे सगळं इकडे दिलं आहे. आणि आपण सेकंड स्लॉटमध्ये बघूया. सेकंड स्लॉट ब्लँक आहे. थर्ड स्लॉटमध्ये दुसरा 8 GBचा रॅम आहे. याच्यामध्ये 2 रॅम बसवले 8-8 GBचे. त्याच्यात बघा हा किंगस्टनचा आहे आणि फर्स्ट जो होता तो INXचा रॅम होता. ते सगळं कंप्लीट डिटेल या सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला भेटणार आहे. ते तुम्हाला काय अजून कुठे बघायची गरज नाही. हा सॉफ्टवेअर तुम्ही टाकला, कंप्लीट तुमच्या लॅपटॉपमध्ये काय काय आहे ते तुम्ही इझिली सगळं काही बघू शकता. ठीक आहे. खूप आणि फारच इझी आहे. फ्री सॉफ्टवेअर आहे हा. तुम्हाला म्हणजे काय पेड सॉफ्टवेअर नाही आहे हा. इझिली तुम्ही नेटवरती डाउनलोड करू शकता. या CPUचे सॉकेट पण दाखवले इकडे, किती सॉकेटचा CPU आहे हा प्रोसेसर जो आहे तो. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.